मोहाली कसोटी सामना कव्हर करायला मी मैदानावरती आलो आणि त्याचा खूप आनंद झाला, कारण कितीही तुम्ही दुर्बिणीतनं शेती केली तरी त्याची मजा नसते, तुम्हाला प्रत्यक्ष शेतात जाऊनच ती मजा येते, असा माझा अनुभव आहे. मी पक्का क्रिकेटप्रेमी आहे आणि त्यामुळे मैदानावरती येऊन सामन्याचं वार्तांकन करण्याची मजा और आहे आणि ती आज मी घेतोय. सगळ्या गोष्टी बरोबर व्हायला लागल्या. Rohit Sharma नी कप्तान म्हणून पहिलीच नाणेफेक जिंकली. अर्थातच विकेटचा कोरडेपणा बघून त्यांनी पहिली Batting करायचा निर्णय घेतला. श्रेयस अय्यरला संधी दिली कारण तो तुफान फॉर्ममध्ये होता आणि त्याचबरोबर हनुमा विहारीला एक जी त्याची न्याय्य संधी होती ती आज मिळाली असं मला वाटतं. तिसऱ्या क्रमांकावरती फलंदाजी करायची. सुरुवात मयंक अगरवाल आणि Rohit Sharma नी झकास करून दिलेली होती. विकेट चांगलं होतं. श्रीलंकन बॉलर्सनी पायावरती चेंडू टाकण्याचा मूर्खपणा केला आणि त्याचे फटके त्यांना सहन करायला लागले. Rohit Sharma स्थिरावलेला असताना हुकचा किंवा पुलचा फटका मारताना टेस्ट क्रिकेटमध्ये विकेट गमावतो असं 2-4 वेळा बघायला मिळालेलं आहे. तेच आज मोहालीच्या मैदानावरती बघायला मिळालं, कारण Rohit Sharma नी चांगली Batting करत असताना विकेट गमावली आणि अक्षरशः स्वतःच्याच कपाळावरती आठ्या घेत तो तंबूत परतला. हनुमा विहारीची Batting मला आवडते, कारण एकीकडे त्याच्याकडे उत्तम तंत्र आहे, भक्कम बचाव आहे आणि तो पाय जो आहे तो ताणून खेळतो, बॉलपर्यंत जाऊन खेळतो, त्यामुळे त्याची Batting बघायला मजा येते. मयंक अगरवाल आणि त्याची Batting बघायला तीच मजा येत होती. परंतु आज संपूर्ण खेळामध्ये एक गोष्ट बघायला मिळाली की फलंदाज स्थिरावून आऊट होत होते. हे एकदा नाही, दोनदा नाही, बऱ्याच वेळा झालं. परंतु गंमत अशी झाली की मयंक अगरवाल आऊट झाला आणि प्रेक्षकांना वाईट नाही वाटलं, उलटं ते ओरडायला लागले. त्याचं कारण साधं होतं, Virat Kohli फलंदाजीला येत होता. 100वी टेस्ट मॅच तो खेळत होता. एक लक्षात घ्या, 140 वर्षांच्या कसोटी क्रिकेटच्या इतिहासामध्ये काहीतरी 70 का 71च खेळाडू हे 100 कसोटी सामने खेळलेत. ह्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की हा जो क्लब आहे तो किती सिलेक्ट क्लब आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कदाचित भारताकडनं 100 कसोटी खेळणारा खेळाडू आता आपल्याला अभावानं बघायला मिळेल. त्याचं कारण क्रिकेटचं प्रमाण इतकं वाढलं आहे की दुखापती म्हणा किंवा वेअर अँड टेअर म्हणा, दमणूक म्हणा, याच्यामुळे खेळाडू हे जास्त वर्ष क्रिकेट खेळू शकतील असं मला वाटत नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून जेव्हा Virat Kohli स्थिरावला, त्यांनी Batting चालू केली, हनुमा विहारी समोरून झकास Batting करत होता आणि दोघांनी 90 रनची भागीदारी कधी केली हे समजलंच नाही.
जो चेंडू एम्बुल्डोनियाचा लेफ्ट आर्म स्पिनर खूप सुंदर बॉलिंग करत होता, त्याचा बहुतांशी वेळेला Virat Kohli पुढं खेळत होता. तो एकच चेंडू एम्बुल्डोनियाने किंचित क्रीजपासनं बाहेरनं टाकला, हवेत तो आत आला आणि पडून एवढासाच वळला. जो चेंडू पुढं खेळायचा होता तो Virat Kohli मागं खेळला आणि सुंदर Batting करत असताना आऊट झाला. भारताने त्यावेळेला श्रेयस अय्यरला नाही तर रिषभ पंतला Batting पाठवलं. लेफ्ट हँडर राईट हँडर कॉम्बिनेशनचा विचार कदाचित संघ व्यवस्थापनाच्या डोक्यात असेल. अर्धशतक करून हनुमा विहारी पण आऊट झाला. कळत नव्हतं की फलंदाज जम बसल्यावर आऊट कसे काय होत आहेत. आणि Virat Kohli नी पत्रकार परिषदेमध्ये ही चूक कबूल केली की जेव्हा खेळता येत नाही, जम बसत नाही, तेव्हा तुम्ही आऊट होता, वेगळी गोष्ट आहे. 30-40 रन्स करून आऊट होणं हे चांगल्या फलंदाजाला शोभत नाही. हनुमा विहारीच्या बाबतीत तेच झालं, Virat Kohli च्या बाबतीत तेच झालं, मयंक अगरवालच्या बाबतीत तेच झालं, Rohit Sharma च्या बाबतीत तेच झालं. पण ती चूक मला वाटतं श्रेयस अय्यरच्या हात नाही तेच झालं. कुणी विकेट फेकली नाही, पण ॲट the same time कुणी जम बसल्यानंतर मोठी खेळी केली नाही. रिषभ पंतनी मात्र तो समंजसपणा दाखवला. संघाची गरज त्यांनी ओळखली. सुरुवातीला राहुल द्रविडनी त्याला बजावलंय की बाबा रे, सुरुवातीला मोठे फटके मारायची घाई करू नको, थोडासा थांब. त्यांनी आज ते करून दाखवलं आणि त्यामुळे जम बसवण्याकरता त्यांनी वेळ घेतला. 75 चेंडूमध्ये त्यांनी अर्धशतक केलं, पण 75 चेंडूनंतर त्याच्या अंगात काय वारं संचारलं मला माहीत नाही. त्यांनी एम्बुल्डुनियावरती घणाघाती हल्ला चढवला. 2 बाउंड्री 2 सिक्सरसह 22 रन्स त्यांनी एका ओव्हरीतच काढल्या. नंतरही त्याच्या बॅटमधनं तुफान मोठे फटके बाहेर पडतच होते. शतकापासनं 4 फक्त रन्स लांब असताना दुसऱ्या नवीन चेंडूवरती सुरंगा लकमलनी हळूवार चेंडू टाकून त्याला फसवलं आणि तो आऊट झाला. तरीही समोरनं रवींद्र जडेजांनी धीर सोडला नाही. जडेजा 45 वरती खेळतोय. भारताची धावसंख्या 350च्या पुढे गेली आहे. षटकामागं 4 पेक्षा जास्त धावांची गती राखत भारतीय संघाने आज 350 धावा उभारल्याने प्रेक्षकांची मात्र करमणूक झालेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार जर का केला तर पहिल्या दिवशीचा खेळ हा सार्थकी लागलेला आहे. भारतीय संघाने मोठी धावसंख्या उभारण्याकडे योग्य वाटचाल केलेली आहे. 100वा कसोटी सामना कोहली खेळत होता, परंतु तो पहिला दिवस मात्र गाजवलाय कुणी तर रिषभ पंतनी. काय प्लेअर आहे. जर त्यांनी सुरुवातीच्या 10-20 बॉलमध्ये घाई गडबड केली नाही तर हा काय करू शकतो, समोर त्या बॉलर्सचे हाल हे आपल्याला परत एकदा दिसून आलेलं आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवशीकडनं आता अपेक्षा वाढलेल्या आहेत. भारतीय संघ 400 धावांचा टप्पा पार करण्याच्या विचारात नक्कीच असणार. या विकेटवरती बॉल खाली राहतोय, थोडासा वळतोय आणि जसा हा खेळ वाढत जाईल तसं या विकेटकडनं ह्या गडबडी जास्त होत जातील. त्यामुळे 400 धावांचा टप्पा पार करणं गरजेचं आहे. तुम्हाला कशी वाटली Virat Kohli ची आज 100वी टेस्ट, तुम्हाला कशी वाटली रिषभ पंतची Batting, मला नक्की कळवा, कारण तुमच्या उत्तराची मी वाट बघतो.
मोहाली कसोटी सामन्याचा पहिल्या दिवसाचं वार्तांकन करून मी जस्ट हॉटेलमध्ये पोहोचत होतो, त्यावेळेला दुःखद बातमी कानावरती आली आणि ती म्हणजे फिरकीचा जादूगार शेन वॉर्नचं निधन झालेलं आहे. मी दुःखद हा शब्द वापरला, धक्कादायक नाही, का ते नंतर सांगतो. शेन वॉर्न हा असा बॉलर होता की ज्याला सुरुवातीला बॉल प्रचंड वळवता यायचा, परंतु टप्प्यावरती टाकता यायचा नाही. ऑस्ट्रेलियामध्ये एक थेरी आहे, जो फास्ट बॉलर आहे त्यांनी फक्त वेगाने टाकून द्यायची, नंतर त्याची टप्पा दिशा नियंत्रित करता येते. जो वळवणारा बॉलर आहे त्याला भरपूर बॉल वळू देत, मग त्याचा टप्पा नियंत्रित करता येतो, असं तिकडचं म्हणणं आहे. तसा शेन वॉर्न होता. सुरुवातीच्या काळामध्ये त्याला थोडंसं अपयश आलं होतं, परंतु जेव्हा त्याला स्वतःच्या गुणवत्तेची खरी जाण झाली आणि त्यांनी त्याच्या बॉलिंगवरती मेहनत घेतली, त्याच्यानंतर त्यांनी क्रिकेट जगतामध्ये काय करून दाखवलेलं आहे हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. स्टीव्ह वॉच्या संघामध्ये दोन महान बॉलर होते, एक होता ग्लेन मग्रा, दुसरा होता शेन वॉर्न. या दोघांनी मिळून स्टीव्ह वॉला किती विजय मिळवून दिलेत हे खरोखर मोजता येणार नाहीत. हा बॉलर असा होता की जो मैदानावरती कधीच हार मानायचा नाही. मॅच कितीही डेड झालेली असली तरी हा टीम मीटिंगमध्ये म्हणायचा की आपण लागोपाठ 3 विकेट काढल्या तर अजूनही मॅच जिवंत होऊ शकते. बाकीचे खेळाडू थोडेसे अचंबित व्हायचे आणि हा दुसऱ्या दिवशी मैदानावरती ते करून दाखवायचा. याला एका बॉलवरती फक्त 2 विकेट हव्या असायच्या. मी असं गमतीने का म्हणतोय, त्याला बॉलिंग टाकताना बघा, बॅट्समननी डेड डिफेन्स चांगला केला तर हे असं करायचं की जणू काही अरे हा बॅट आली नसती तर बोल्ड झाला असता. सचिन तेंडुलकर, ब्रायन लारा या काही मोजक्या खेळाडूंनी खरोखर त्याला वेगळ्या पद्धतीने खेळून धमाल आणली. अर्थातच VVS लक्ष्मणसुद्धा त्याच्यामध्ये आहे, परंतु बाकीच्या जगातल्या बॅट्समनला शेन वॉर्नला कसं खेळावं हे कळायचं नाही. त्याच्याकडे खूप मोठा गुगली नव्हता, पण त्याचा लेग स्पिन हा 3-4 डिग्रीमधनं वळू शकायचा, कधी छोटा कधी मोठा कधी अतिप्रचंड. त्यांनी काढलेली माईक गेटिंगची विकेट, त्यांनी काढलेलं 2000च्या वर्ल्ड कपमध्ये त्यांनी दक्षिण आफ्रिकेला हरवताना गिब्सची काढलेली विकेट, त्याचबरोबर त्यांनी बासित अलीची 2 पायांमधनं काढलेली दांडी, या सगळ्या डिलिव्हरीज आपल्याला तोंडपाठ आहेत. आज हा खेळाडू खरोखर अचानक गेला आहे याचं दुःख वाटतंय, परंतु धक्का अशा करता वाटत नाही आहे. थोडंसं स्पष्ट बोलायला पाहिजे की शेन वॉर्न हा बेधुंद आयुष्य जगलेला आहे. त्याची घरची परिस्थिती म्हणजे मी म्हणतो की कौटुंबिक अवस्था ही तेवढी चांगली नव्हती. त्यांनी त्याच्या बायकोपासून कधीच घटस्फोट घेतला होता आणि त्याच्यानंतर तो भरकटलेल्या पतंगासारखा काहीसा होता. सिगारेट स्मोकिंगचं सुद्धा त्याला प्रचंड मोठं व्यसन होतं आणि याचमुळे कदाचित या सगळ्या ताणतणावाचा फरक पडून कधी त्यांनी शरीराशी एकदम डायटिंग करून खेळ केला, कधी त्याचं वजन एकदम वाढलेलं दिसलं, कधी कमी झालेलं दिसलं. हे खेळ त्यांनी शरीराबरोबर खूप खेळून झालेले आहेत आणि त्याचा धक्का त्याच्या हृदयाला कदाचित लागलेला असेल.
इतका महान खेळाडू वयाच्या कमी वयामध्ये जाणं याच्यासारखी दुःखाची घटना नाही. फक्त याच्यातनं शिकण्यासारखं खूप आहे, त्याच्या बॉलिंगमधनं शिकण्यासारखं खूप आहे. मुरलीधरन मान्य आहे की 800 विकेट काढून तो नंबर 1 वरती आहे, परंतु म्हणून शेन वॉर्नची महानता ही किंचितही कमी होत नाही. त्याच्या डिलिव्हरीज, त्यांनी केलेली मैदानावरची कमाल, त्यांनी वर्ल्ड कप जिंकून देताना केलेली कामगिरी हे आपल्याला कधीच स्मरणात, कधीच विस्मरण त्याचा होणार नाही. रॉड मार्श आज देवाघरी गेलेले आहेत, पाठोपाठ शेन वॉर्न गेलेले आहेत. ऑस्ट्रेलियन क्रिकेटसाठी तर आजचा दिवस खूपच दुःखकारक आहे. आज Virat Kohli चा 100वा सामना होता, आनंदाची ती एक लकेर होती, परंतु गाण्यामध्ये म्हणलंय तसं एक धागा सुखाचा 100 धागे दुःखांचे. क्रिकेटच्या दृष्टीने आज सुखाचा धागा एकच होता, भारतीय संघाची फलंदाजी आणि त्याच्याचबरोबर Virat Kohli चा 100वा टेस्ट मॅच आणि दुःखाचे मात्र 100 धागे म्हणजे रॉड मार्शनी देवाघरी जाणं आणि शेन वॉर्ननी अकाली देवाघरी जाणं, या गोष्टी मनाला लागून राहिलेल्या आहेत. दोन्ही मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहूयात.